नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पिंगळी बाजार येथील श्री क्षेत्र गोकुळनाथ येथे पिंगळी विभागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी श्री लक्ष्मी नृसिंह शुगरच्या वतीने परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात हजर राहून मोठ्या संख्येने उपस्थित शेतकरी बांधवांशी परभणी विधानसभाचे कार्यसम्राट आमदार व संचालक नरसिंह शुगर कारखाना डॉक्टर राहुल पाटील यांनी संवाद साधला. ऊस लागवडीपासून ऊस काढणीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्या तज्ज्ञांनी या सर्वांनी केले. ऊस क्षेत्रातील प्रत्येक शेतकऱ्याला तांत्रिक ज्ञान देणं हे ध्येय ठेवून आम्ही चालत आहोत. हवामान बदल, जलव्यवस्थापन, खतांचा योग्य वापर, आधुनिक तंत्रज्ञानाचा ऊस लागवडीतील उपयोग याविषयी कारखान्यातर्फे सातत्यानं परिसंवादाचे आयोजन आपण करतोय. ज्येष्ठ संचालक न ची जाधव, जनरल मॅनेजर सुभाष सोलव, मुख्य शेती अधिकारी तुळशीराम अंभोरे, ऊस विकास अधिकारी समर्थ अवचार, गंगाधर शिरपूरकर, ऊस पुरवठा अधिकारी नवनाथ कराळे, भूषण चांडक सर, विनायक पवार, संदीपराव झाडे, बंडू नाना बीडकर, उत्तमराव मुळे, सदाशिवराव देशमुख, गंगाधरराव घाडगे, तानाजी मामा भोसले, रमेशराव शेरे, नागनाथ देशमुख, राजू टोंग, माणिक भालेराव, रमेश धस, लक्ष्मण भालेराव, राम कदम, बाळासाहेब डुकरे, शरद देशमुख, उमेश देशमुख, सुरेश जाधव, नारायण देशमुख, शिवदास लोखंडे, तुकाराम चव्हाण, रामकिशन गरुड, सुधाकर ढगे, शिवाजीराव चोपडे, आनंदराव गरुड, मोईन पटेल, नागेश देशमुख, केशव माने यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऊस लागवडांसाठी, ऊस लागवड शेतकऱ्यांसाठी शेतकी मेळावा किंवा अशा प्रकारचे शिबिर आम्ही प्रत्येक ठिकाणी घेतोय. ऊसाची लागवड कशी झाली पाहिजे, नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी अवगत केलं पाहिजे. आता एआय टेक्नॉलॉजीचं ऊस लागवड करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. 25% जास्त उत्पादन त्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतो. त्याचा प्लॉटही आम्ही कारखान्यावर निर्माण केलेला आहे, जेणेकरून शेतकरी जाऊन ते पाहू शकतात. जवळपास 100 टन एकरी शेतकऱ्यांनी मिळाले पाहिजे, अशा प्रकारचं आमचं टार्गेट आहे आणि त्यासाठी आजचा हा मेळावा घेण्यात आला होता. त्याचबरोबर आमचं दूध संकलन केंद्र सुद्धा आहे. भूषण चांडक आमच्या बरोबर आहेत. जवळपास 25,000 लिटरचं कलेक्शन आमचं दुधाचं आहे. आमचं टार्गेट जवळपास 1.5 लाख लिटर आपलं दुधाचं कलेक्शन झालं पाहिजे. त्यासाठी चांगले गोटे विकसित व्हावे, चांगले जनावर यावे, चांगल्या जातीचे जनावर कुठे भेटतील, जेणेकरून दुधाळ जनावर जर शेतकऱ्यांना मिळाले तर चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतंय. त्यांना सुलभ कर्ज कसं उपलब्ध होईल यासाठी सुद्धा आम्ही काही बँकेवर टायअप केलेला आहे. ऊसाबरोबर दुधाचं काम सुद्धा, धवल क्रांती ज्याला म्हणलं जाते, ती धवल क्रांती आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम या निमित्तानं आम्ही करणार आहोत.
60 ते 65% होतो.
मला असं वाटते. परंतु मित्रांनो, आज दोन गोष्टीचा मला या ठिकाणी वापर अत्यंत गरजेचं आहे. एक, राहुल पाटील काय आहे हे फक्त परभणीमध्ये मी इथं अनुभव घेतलेले सेक्टर 72ला शिकायला आलो. मी येतात 2-3 वाजता होतो. राहुल पाटील नव्हता जोडी राहुल पाटील पुणे आमचे गुरु होते आणि त्यांची चळवळ पाहिली. विषय थोडासा मी वेगळा घेणार, कारण या माणसाने जो आरोप केला माझ्यावर किंवा या परिसरावर होतो, त्या आरोपाचं खंडन मला या ठिकाणी करायचं. मित्रांनो, एक आमच्या लहानपणी अशी.